नमस्कार, माझे नाव मेघराज हरिश्चंद्र म्हारसे, राहणार नारिवलीपाडा, नारिवली, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. माझ्या घरामध्ये माझे आईवडील, 2 भाऊ असतात आणि माझे माध्यमिक शिक्षण हे नारिवली आणि तुला येथे पूर्ण झाले. शिक्षणासाठी जाण्यासाठी मला 2 किलोमीटरचा पायी प्रवास करायला लागायचा. त्यानंतर हा प्रवास करत असताना कधीकधी मनामध्ये निर्माण व्हायचं की आपण सरकारी सेवेमध्ये जायला पाहिजे. त्यानंतर माझ्या मनामध्ये विचार सुरू झाले की आपण पोलीस क्षेत्रामध्ये जायला पाहिजे, पण योग्य मार्गदर्शन नव्हतं. त्यामुळे अचानक माझ्या कानावर पडलं की जिजाऊ संस्था योग्य मार्गदर्शन करते. तर मग मी झडपोली येथे गेलो. सरांना भेटल्यानंतर सरांनी जिजाऊ संस्थेबद्दल आणि अकॅडमीबद्दल योग्य माहिती दिली, योग्य मार्गदर्शन केलं. त्यानंतर तिथे माझी राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तसेच तिथे मोफत मला लायब्ररी उपलब्ध झाली. मी झडपोलीला राहण्यासाठी गेलो. राहण्यासाठी गेल्यानंतर सकाळी उठल्यानंतर प्रॅक्टिस करायचो आणि त्यानंतर 12 तास लायब्ररीमध्ये बसून असायचो. लायब्ररीमध्ये बसून असल्यानंतर घरची आठवण यायची, परंतु सांबरे साहेब स्वतः येऊन, सांबरे साहेबांच्या आई आणि वडील स्वतः येऊन मायेची ऊब द्यायचे, डोक्यावरून हात फिरवायचे आणि सांगायचे, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तू फक्त अभ्यास कर, आम्ही तुझ्या सदैव पाठीशी असणार आहोत. हे ऐकून मनाला खूप बरं वाटायचं. ते शिक्षण घेत असताना तेथील शिक्षक यांचं योग्य मार्गदर्शन मिळालं. मार्गदर्शन मिळत असताना तिथे IAS अधिकारी, IPS अधिकारी यायचं आणि ते सुद्धा खूप चांगलं मार्गदर्शन करायचं आणि त्या मार्गदर्शनाचा फायदा मला खूप झाला. त्या मार्गदर्शनाच्या जोरावर माझी मुंबई पोलीसमध्ये निवड झाली आहे आणि मुंबई पोलीसमध्ये निवड झाल्यानंतर मी सर्वात प्रथम सांबरे साहेब आप्पा यांना भेटण्यासाठी ठाणे ऑफिस येथे गेलो. मी आवर्जून सांगतो की मी पंढरपुरात गेलो नाही, पण मी माझ्या विठ्ठलाला भेटलो आहे, ते म्हणजे आप्पांच्या रूपाने. माझ्या पंखामध्ये ताकद देण्याची शक्ती जी निर्माण केली असेल ती जिजाऊ संस्थेने. माझ्या यशामध्ये आईवडील, माझा भाऊ, माझे मित्र यांचा सहभाग तर नक्कीच आहे, पण मला यशाचा जर कोणी मार्ग दाखवला असेल ते म्हणजे जिजाऊ संस्थेने दाखवला आहे. मला अभिमान वाटतो की मी जिजाऊ संस्थेमुळे, त्या अकॅडमीमुळे माझी मुंबई पोलीसमध्ये निवड झालेली आहे. आज जिजाऊ संस्था झडपोली येथे हॉस्पिटलसुद्धा उपलब्ध आहे, लायब्ररीसुद्धा उपलब्ध आहे आणि मतिमंद शालासुद्धा उपलब्ध आहे. अशा सुखाने आणि समृद्धीने भरलेले झडपोली गाव आहे. त्यासाठी मला हे झडपोली, मला असं वाटतं हे झडपोली गाव नसून ही पंढरपूर आहे, ही शैक्षणिक पंढरपूर आहे, एक सामाजिक पंढरपूर आहे आणि हे आरोग्यासाठी सुद्धा एक पंढरपूर निर्माण झालेलं आहे. आणि ह्या पंढरपुरात वास्तव्य करतात ते म्हणजे निलेश भगवान सांबरे साहेब आप्पा.
अत्यंत गरिबीतून माझ्या मुलांना शिक्षण दिलं. माझ्या मुलाहीसुद्धा मोलमजुरी करून शिक्षण घेतलं आणि त्यांना जिजाऊ संस्था ही पाठबळ दिला आणि त्या जिजाऊ संस्थेने माझ्या मुलाचं स्वप्न पूर्ण केला. त्याबद्दल मी सांबरे साहेबांचे ना जिजाऊ संस्थेचे आभार मानतो.
जी मुंबई पोलीसमध्ये निवड ही जिजाऊ संस्थेमुळे सांबरे साहेब आप्पांमुळे झाली आहे, त्याबद्दल मी जिजाऊ संस्थेचा अत्यंत ऋणी आहे आणि या जिजाऊ संस्थेचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हम तो निकल पड़े हर द्वार खोल के, गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव. ओ विजयी भव.